कमी व्हायला पाहिजे होत पण हे विदर्भातलेच मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि नागपूरचे मुख्यमंत्री असताना सुद्धा आज विदर्भाच्याही अधिवेशनामध्ये कटुती केली गेली आहे फक्त एक आठवड्याचं हे अधिवेशन या ठिकाणी होणार आहे सरकार फेरफटका मारायसाठी या विदर्भात आलंय का हा प्रश्न निर्माण झालेला आहे या वर्षाच्या शेती हंगामामध्ये जवळपास चौऱ्याऐंशी हजार हेक्टर जमीन प्रभावित झालेली आहे जमीन खरडून निघून पिकं वाहून गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं रोज सत्र चालू आहे रोज लाडक्या बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसल्या जाते आहे पण हे सरकार मोज मस्तीमध्ये वागतेय का असा या है। एक प्रश्न निर्माण असलेला एकतीस हजार कोटी रुपये पूरग्रस्त शेतकऱ्याला आम्ही दिलेले आहेत असं राज्याचे मुख्यमंत्री जाहीर करतात पण शेतकऱ्यांच्या हातात पैसेच मिळाले नाही कोणत्या बँकेमध्ये पैसे टाकलेत कोणत्या शेतकऱ्याला दिलेत कि यांच्या मुडभर काही उद्योगपती ते यांच्यासाठी शेतकरी झालेत का ओरिजिनल शेतकरी बाजूला राहिलेत काय हे प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत पीक विम्याचा एकही एक एक पैसा सरकारनी शेतकऱ्यांना मिळवून देण्यामध्ये सरकारला सपसेल अपयश आलेला आहे विमा कंपन्या मोठ्या होत चालल्यात आर्थिक मजबूत होत चालल्यात आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावाने त्या विमा कंपन्यांना पैसे दिले जातात हे मोदीच्या मित्र मित्रांच्या कंपन्या आहेत आणि म्हणून मोदींच्या मित्रांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांच्या नावाने पैसे त्यांना द्यावेत असा त्याच्या मागचा अर्थ आहे का आणि म्हणून सरकारला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आणि शेतकऱ्यांना न्याय देऊन या ठिकाणातून त्यांना जायचं आहे महागाई हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे रुपया रोज खाली पडताय आता नव्वदच्या खाली गेलेला आहे त्यामुळे त्याचे सगळे परिणाम रुपया महागाईवर पडणार आहे मग सर्वसामान्यांनी जगायचं कस महागाई बद्दल सरकार काय मत मांडत आहे राज्य सरकार वेगळं काही धोरण राबवणार आहे का महागाई या बद्दल याबद्दलची चर्चा व्हायला पाहिजे स्मार्ट मीटर बद्दल सरकारने सांगितलं की आम्ही जबरदस्ती करणार नाही पण यांच्या ज्या कंपन्या आहेत प्रायव्हेट त्या कंपन्या स्मार्ट मीटर शासकीय कार्यालय असतील किंवा खासगी लोकांच्या घरी असतील जबरदस्ती लावताना आपण पाहतोय इथं आठशे नऊशे च बिल येत होत तिथं आता तीस हजार चाळीस हजारचं बिल त्या गरीब माणसांच्या घरी येत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महागाई एकीकडे आणि वीज कंपन्यांची लूट वेगळी अशा पद्धतीनं लोकांची लूट करणारे हे सरकार या महाराष्ट्रामध्ये माहितीच्या रूपाने आपण पाहतोय बेरोजगारीचा तर प्रश्न अजून भयानक आहे अनुकंपामध्ये काही थोड्या लोकांना नोकऱ्या लावल्या त्याचे फोटोग्राफी सरकार करून दाखवत आरक्षणाच तीन तलाव वाजलेले आहेत निवडणूक आयोगाने केलेली ज्या पद्धतीनं दिवसाढवड्या लोकशाहीचा खून त्याच मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं की अशी मी या पद्धतीचा निवडणूक आयोगाचं कार्य कधीच पाहिलेलं नाही आम्ही आता अध्यक्षाला नोटीस दिलेला आहे उद्या याच्यावरची चर्चा घडवली पाहिजे आर्टिकल दोनशे त्रेचाळीस के प्रमाणे त्यामुळे मुख्यमंत्री उद्या म्हणतो माननीय अध्यक्ष म्हणाले की मी उद्या बोलायला संधी देतो आहे हे सांगायचं तात्पर्य असं की महाराष्ट्रामध्ये आता एक कायद्याचं आणि लोकशाहीचं राज्य राहिलं नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये एका डॉक्टर मुलीचा डॉक्टर मुंडळ डॉक्टर मुंडे झालेला खून म्हणजे डॉक्टर महिला सुद्धा आता सुरक्षित नाही मुली सुरक्षित नाही सर्वसामान्य मुलींची महिलांची काय स्थिती असेल या सगळ्या परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुरु निर्माण झालेल्या आहे गोव्यामध्ये जी घटना घडली त्या पब मध्ये स्फोट झाला आणि याच्यात असंख्य निर्दोषकांचा मृत्यू झाला महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात प्र, पबला मान्यता दिली गेलेली आहे टेरिसवरच्या पबला मान्यता दिलेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे कमवण्यासाठी सरकारच्या पैसे आले पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात ड्रग्स आणि या पबला मान्यता दिलेली आहे मग गोव्यात घटना घडली ती घटना महाराष्ट्रात घडणार नाही का हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आणि सरकार याच्यावरचं उत्तर नेमकं काय देणार याच्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे त्यामुळे हे सगळे विषय मोठे आहेत आणि म्हणून एक आठवड्याचं अधिवेशन हे अपुर पडणार आहे आणि बघाशी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला सांगितलं की याच्यावरची वेळ आली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत आमचा आग्रह राहील की अधिवेशन कमीत कमी तीन आठवड्याच तरी या ठिकाणी नागपूरमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा सरकारने आचारसंहिताच कारण पुढे आणलेलं आहे आचारसंहिता चालत राहणार आहे विधिमंडळाचं कामकाज हे विधिमंडळाचं कामकाज आहे आणि त्याच्यामुळे विधिमंडळाच्या कामकाज काम या पद्धतीनं आचारसंहितेचा बहाणा आणून समजा या अधिवेशन या ठिकाणी बंद करण्याचं सरकारचा घाट असेल तर हे चुकीचं आहे सरकारने या अधिवेशन एक आठवडा घेऊन समजा अजून पुढच्या पंधरा वेळा म्हणजे निवडणुका झाल्यानंतर या अधिवेशन सरकार देऊ शकतं कारण की जनतेचे प्रश्न भयानक आहे महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं भांडणं लावलेले केलेले आहेत बेरोजगारांचे प्रश्न आहेत तरुणांचे अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न तर सगळ्यात जटिल आहेत आणि महागाईचा प्रश्न आहे हे सगळ्या प्रश्नाबद्दलची प्रश्ना चर्चा आणि त्याच उत्तर हे टोलवाटोलवीच नसावं पहिल्याच्या काळात असं होतं आम्ही सगळ्यात जास्त पैसे दिलेत अशा पद्धतीचं नको मग ते त्या पहिल्याच्या काळात सस्ता सस्त होतं आता महागाई वाढली तुम्ही आकडे वाढवून सांगायची गरज नाही या पद्धतीचे समाधानकारक उत्तर देऊन आणि जनतेला त्याचा नुसत्या घोषणाच नाही घोषणेचा पाऊस नाही तर जनतेला त्याचे लाभ मिळाले पाहिजे क्षेत्राला त्याचा लाभ मिळाला पाहिजे ही भूमिका आमची राहते बघा या सरकारमध्ये एकमेकाचा काटा काढणार एकमेकाचा एकमेकाच्या आमदार ओढण्याचा प्रयत्न चालू आहे हे काही लपलेलं नाही ज्या पद्धतीनं अजित पवारांच्या मुलाला अडवलं गेलं पुण्याच्या प्रकरणामध्ये जमीन घोटाळ्यामध्ये एकनाथ शिंदेच्या मुलाला खासदार श्रीकांत शिंदेला ज्या पद्धतीनं कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये अडवलं गेलेलं होतं तर असे अनेक मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आणि हे सगळे मुख्यमंत्री करवतात असं आपसामध्ये बोलतानी त्यांचे आमदार त्यांचे मंत्री चर्चा करताना आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जमीन घोटाळे याचा उल्लेख मी अनेकदा केलेला आहे मुंबईमध्ये बीकेसी मधल्या नगर मध्ये सुद्धा पाचशे एकर जमीन अशाच पद्धतीनं दिली गेलेली आहे नवी मुंबई मुंबई ठाणे नाशिक नागपूर पुणे अनेक ठिकाणी आपल्याला जमिनीचे घोटाळे पाहायला मिळणार इथं एक शॅम्पल आपल्याला पुढे आलेला आहे पुण्याच्या घटनेमुळे पार्थ पवाराच्या हत्यातून पण अशा घटना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत सरकारच्या आहेत पण त्या लपलेल्या आहेत आता ह्या जेव्हा चर्चा विधानसभेत येईल त्याचे सगळे मुद्द्या आम्ही विधानसभेत मांडू पण जे पद्धतीचा दबाव तंत्र चाललेला आहे जसं पीएमओ मधून पूर्ण मंत्रालय चालतं दिल्लीमध्ये जसं गुजरातमध्ये नरेंद्र मोदी बसून त्या ठिकाणी पूर्ण मंत्रालय चालवायचं मंत्र्यांना काही अधिकार नाही तसं पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सीएमओ मधून सगळं सरकार चालते आहे अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतोय मंत्र्यांना अधिकार राहिलेले नाहीत अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतोय त्यामुळे आता कोणाचे आमदार किती पळवतील काय होतील आणि भाजप मध्ये तर राहिलंच आहे की दुसऱ्याचे दुपद घुम पळा अशी ती व्यवस्था राहिलीच आहे तर ते काही होऊ शकतात आदित्य ठाकरे म्हणाले त्याच्यामध्ये त्यांच्या जो माहिती असेल की त्या आमदारांची संख्या आहे आदित्य ठाकरे त्यांनी सांगितलं विरोधी <ंगें> डबल इंजिनच सरकार आहे देशातलं सरकार यांचं आणि राज्यातलंही सरकार डबल इंजिन मग तो इंजिन ते इंजिन खोटं बोलत का या इंजिनने लोकसभेत सांगितलेलं आहे कृषी मंत्री शिवराज चव्हाण सांगितलेलं आहे की महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव आला नाही दुसऱ्या दिवशी म्हणाला की आला पण थोडासा आला राज्याचे कृषी मंत्री सांगतात की आम्ही टप्प्या टप्प्याने पाठवतोय आणि मुख्यमंत्री सांगतात की आम्ही पाठवलेला आहे कोणाचं खरं म्हणावं म्हणजे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडताय का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे शेतकरी कधी नव्हे इतका अडचणीत आज महाराष्ट्रामध्ये आलेला आहे एवढा ओला दुष्काळ कधी नव्हे जो महाराष्ट्रामध्ये तोंडात आलेला घास निसर्गाने हिसकून घेतला शेतकऱ्यांचा हा कधी नव्हे आणि या पद्धतीचं टोलवाटोलवीचं उत्तर सरकार देत असेल याचा अर्थ शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ जोडण्याचं काम सरकार करत विरोधी पक्षनेता या सरकारला लोकशाही मान्य नाही हे बैमानीनं निवडून आलेलं निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेलं सरकार आहे या सरकारला विरोधी पक्षपद मान्य नाही ते म्हणतात संख्याबळ मी मगाशी ज्या सरकारला चॅलेंज केला पुन्हा चॅलेंज करतो ते मला म्हणतात दोनशे मतांनी निवडून आलं मी त्यांना चॅलेंज करतो तुम्ही महाराष्ट्रात बायलटने निवडणुका घेऊन दाखवा आणि मी महाराष्ट्रात सगळ्यात हायस्ट मताने निवडून येण्याची मी जबाबदारी माझी घेतो आणि नाही आलो समजा सगळ्यात हायेस्ट मत राजकारण अनुषंगात घेईल फक्त बायलटवर निवडणुका घेऊन दाखवा नाही निवडून आलेले आम्हाला संख्याबळ सांगतात महाराष्ट्रामध्ये दोन आमदारांना सुद्धा विरोधी पक्षपद दिलं गेलेलं होतं महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये त्यामुळे संख्याबळ आणि हे कारण सांगून ना चालणार नाही त्यांनी मान्य करावं की आम्हाला लोकशाही मान्य नाही आहे विरोधी पक्षपद आम्ही देणार डोलवाटोलीच उत्तर देणं बंद करावं या सरकारनी अशी आमची भूमिका आहे काय झालंय तुकाराम मुंडे कमिटी भाग पवारांच्या याच्यामध्ये बसवा असं आम्ही मागणी आता तुकाराम मुंडे च नाव काय आम्ही घेतलं तर त्याच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप लावून टाकले आता हा सरकार आहे सरकार मायबाप कोणाचा गळा कापणार कोणाचा ठेवणार यांची हुजी हुजुरी करणारा पाहिजे की नाही पाहिजे त्याच्यावर आहे सगळे अवलंबून <coughs> महाराष्ट्रामध्ये तुमच्या माहितीसाठी तुम्ही प्रश्न उपस्थित केला आय एस आय पी एस या अधिकाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण सरकारचं ऐकलं नाही आमच्यावर कुठे इन्क्वायरी करतात चौकशी लावतात त्यामुळे जे काय करायचं असेल तर करा कुठं सह्या पाहिजे तिथं करा अशा पद्धतीचं आज महाराष्ट्रात आय एस आय पी एस काम करते आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे जे काही तिनकिराव वाजलेले आहेत त्याच्या मागचं हे जे काही पाप आहे ते त्यांच्यामुळे आहे महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदी सुरू झालेली नाही कापूस खरेदी सुरू झालेली नाही धान खरेदी खरेदी सुरु झालेलं नाही याच्यामुळे शेतकऱ्यांचं निघालेलं धान्य कोणी घ्यायला तयार नाही त्याच्यामुळे कमी भावानं शेतकऱ्यांना धान्य विकावं लागतं आणि कशी तरी आपली गरज भागवावी लागते एकीकडे एकीकडे आसमानी संकट आणि एकीकडे सुलतानी संकट अशा या सगळ्या प्रश्नावर सरकारला उत्तर द्यायचं नाही आणि म्हणून या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून विरोधी पक्ष पदाचं एक गाजर दाखवायचं आणि त्याच्यावर चर्चा घडवायची असं नाही महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो मुद्दा आहे हैदराबाद गॅजेटरचा जो मुख्यमंत्र्यांनी मुद्दा म्हणून ओबीसी आणि मराठा मध्ये भांडण लावण्यासाठी घातलेला घाट बंजारा आणि आदिवासी मध्ये भांडणाचं टाकलेली ठिंगी हे सगळे प्रकरण ज्यामध्ये आहेत ते सगळे लपवण्यासाठी एक कमीत वेळाचं अधिवेशन आणि विरोधी पक्ष नेत्याचं गाजर टाकायचं आणि त्याच्यावर चर्चा ठेवायची आणि मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करायचा हा प्रयत्न याच्यामध्ये चालवलेला काँग्रेस पक्ष दोन हजार चौदा मध्येच मोदींनी आवाहन केलेलं होतं की आम्ही काँग्रेस मुक्त भारत करणार पण त्यांना आता बारा वर्ष होतात आहेत देशाचे प्रधानमंत्री राहून त्यांच्या सपनात झोपेत जेवतात कुठं कुठं जातात तिथं तिथं काँग्रेसच दिसतो याच्यामुळे काँग्रेस हा कधी मुक्त होऊ शकत नाही ज्या काँग्रेसनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं संविधानिक व्यवस्थेमध्ये लोकशाही आणली आणि हा देश उभा करण्यामध्ये काँग्रेसचे योगदान आहे काँग्रेस कधी संपू शकत नाही जे बैमानीनं ना सत्तेत आले ते कधी संपू शकतात हे या ठिकाणी आम्ही आवर्जून सांगू शकतो कामकीमध्ये जे प्रकरण झालं त्याला सुरेख यांनी खूप प्रकृत काय आता ते सगळे मुद्दे आहेत महाराष्ट्रात एक कामठीच नाही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला का हाती धरून प्रशासनाला हाती धरून पैसे वाटून प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये गडबड केलेली आहे ते नुसते कामठीतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात झाले त्यामुळे याची चर्चा विधानसभेत आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो